तुमचं वजन वाढत चाललंय का किंवा कंट्रोलला येत नाहीये का? तसंच तुम्हाला डायबेटीज, किडनीचे काही आजार, अस्थमा, बी पी, थायरॉईड, आमवात, संधिवात, गाऊट, अल्झायमर, पार्किन्सन्स यांसारखे किंवा अन्य काही व्याधी आहेत का? असतील तर हा व्हिडिओ नक्की बघा. आपल्या असलेल्या आजारांसंबंधी आपण योग्य ती औषध उपाययोजना नियमितपणे करत असतो, तरी देखील असं आढळतं की ह्या आजारांवरती म्हणावं तेवढं नियंत्रण येत नाही. तर असं का होतं? तर एक सुयोग्य व्यायाम आणि सुयोग्य आहार यांची जोड त्याला मिळत नाही. सुयोग्य आहार, आहार म्हणजे हे औषधच आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म हे उगीच म्हटलेलं नाहीये. आपल्या आहारामध्ये जर आवश्यक त्या अन्नघटकांचा अंतर्भाव केला गेला तर आपल्याला त्या त्या व्याधींवरती कंट्रोल करण्यामध्ये किंवा आपली इम्युनिटी वाढण्यामध्ये मदतच होते. आपल्या आहारामध्ये हे पिष्टमय पदार्थ, स्निग्ध पदार्थ, प्रथिनं, त्याचप्रमाणे तंतुयुक्त पदार्थ यांसारख्या गोष्टी असतात. ह्या किती प्रमाणामध्ये असायला पाहिजेत हे त्या त्या व्याधीनुसार ठरतं. आणि असा जर व्यवस्थित आपण आहार घेतला तर आपल्या आजारांना हे बरं व्हायला, नियंत्रण मिळवायला मदतच होत असते. आपल्याला हा योग्य डाएट प्लॅन हा आपल्या त्या त्या व्याधीनुसार, प्रकृतीनुसार, वय वजनानुसार हा ठरवावा लागतो. तुम्हाला जर यासंबंधी अधिक काही माहिती हवी असेल किंवा आपल्याला आपल्या व्याधीनुसार सुयोग्य डाएट प्लॅन जर माहिती करून घ्यायचा असेल, त्याचप्रमाणे ऑनलाईन हेल्थ कन्सल्टेशन जर हवं असेल तर माझ्याशी जरूर संपर्क करा.